आणि अंबाबाईचं आपण दर्शन घेतलेलं आहे, काय भावना आहे, काय सांगा?
कोल्हापूरसह राज्यात सांगली जिल्ह्यातसुद्धा आलेलं पुराचं संकट, शेतकऱ्यांचं झालेलं प्रचंड नुकसान पावत नाही. सरकारला सद्बुद्धी द्यावी, आईनी आईच्या चरणी साकडं घातलं आहे की लवकरात लवकर त्यांची नुकसान भरपाई मिळणं गरजेचं आहे आणि ते बी जास्तीची. तुम्ही ते पंचनामेच करताना 2 वर्षे तर शेतकऱ्याचं पुरं वाटोळं होऊन जाईल, असं न होता त्यांना तातडीची आईने सद्बुद्धी द्यावी, शेतकऱ्यांचं झालेलं नुकसान भरपाई लवकर मिळावी.
आपण शांतता रॅली काढताय, दुसऱ्या बाजूला राज्यातले महत्त्वाचे नेते आता रॅली काढायला सुरुवात केलेली आहे.
निवडणुकीच्या अनुषंगानं रॅल्या निघतायत, अधिवेशन होणार आहेत, मेळावे घेणार आहेत.
आपण पण ते आमच्या आरक्षणासाठी नाही ना, त्यांना निवडून यासाठी आहे ना. त्यांना खुर्ची पाहिजे पुन्हा. जनतेचे प्रश्न नको, मराठ्यांच्या आरक्षणाचा नको, धनगर बांधवांचा नको, 12 बलुतेदारांचा वेगळा प्रवर्ग करायचा ते नको. त्यांना त्यांची सत्ता पाहिजे, त्याच्यासाठी राहिले आहेत ना.
आरक्षणाच्या मुद्द्यावर राज्यातले अनेक नेते आपल्यासोबत सुरुवातीला होते, उदाहरणार्थ आंबेडकर समोर येताना दिसत आहेत आणि वारंवार सांगतायत की जरांगे पाटलांची जी मागणी आहे सगळे सोयऱ्यांची ती कदापि मान्य होणार नाही.
मान्य होणार. त्यांना उत्तर दिलं नाही, कधी देणार बी नाहीत, कारण त्यांचा आदर करतो. त्यांनी वंचित गरजवंतांच्या बाजून राहावं तशी हाक जनतेनं मारलेली. एवढीच संधी आहे गोरगरिबांची सत्ता येण्याची. आता भावना त्यांच्यापर्यंत जनतेची त्यांनी आम्ही पोहोचवलेली समजून घ्यावी, एवढीच त्यांच्याकडं आमची आशा आहे.
राज्यात मराठ्यांची सत्ता येणार का?
सगळ्या जाती धर्माची मराठी पुढच्या तोंडाला आहेत फक्त, कारण पहिल्यांदाच मराठा समाज इतक्या ताकदीने एकत्र झालेला आहे. 80-85% मराठा समाज कधीच एकत्र झाला नव्हता, हां, ही पहिल्यांदा झाले. त्याच्यामुळं मोठी जात एकत्र झाली, छोट्या छोट्या जातीचं कल्याण हीच वेळ आहे करण्याची. गरिबांची लाट याला म्हणतात.
आरक्षणाच्या मुद्द्यावर बांगलादेशामध्ये विद्यार्थ्यांनी खूप मोठं आंदोलन केलं. महाराष्ट्रामध्ये अशी एखादी ठिणगी पेटेल का अशी अनेकांना भीती वाटते. आरक्षणाच्या मुद्द्यावर महाराष्ट्रामध्ये अशी काही होण्याची शक्यता?
नाही नाही, होणारच नाही. वाटतंय तसं, सरकारला वाटतंय झालं पाहिजे, छगन भुजबळला वाटतंय झालं पाहिजे, पण आम्ही नाही होऊ देत, कधीच होणार नाही, कारण हे राज्य आमचं आहे. त्यांच्यासारखं इतका मगरूरपणा या महाराष्ट्रात कोणात नाही. त्यांचं काय झालं असं माहीत नाही, परंतु तसं या राज्यात होणार नाही. कायदा सुव्यवस्था राहणार, शांतता राहणार, पण आरक्षण मात्र ओबीसीतूनच घेणार आहे, याच्यात सुट्टी नाही. चलो भाऊ, धन्यवाद.